पुण्यामधील औंध ही पहिली स्मार्ट सिटी करणार, पण ती स्मार्ट सिटी आजही अर्धवट आहे. अशा पद्धतीने स्मार्ट सिटी करू नका, पण तरी पण त्या ठिकाणी त्यांनी ती स्मार्ट सिटी आमच्यावरती लादली. फक्त काय केलंय की जिथं रस्ते डांबरी होते तिथं फक्त सिमेंटचे रस्ते केलेत. या भागामध्ये सर्व महिला असुरक्षित आहे. या भागामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. या हॉस्पिटलांवरती, प्रत्येक हॉस्पिटलांवरती आम्ही आमची कमिटी त्या ठिकाणी राबून.
नमस्कार, बखर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील काही काळात होणार आहे आणि त्यासाठी सगळ्याच इच्छुक मंडळींनी, माजी नगरसेवकांनी सध्या तयारीवरती जोर दिलेला आहे. अनेक मतदारांशी गाठीभेटी घेत आहेत आणि एकूणच जनसंपर्क जो आहे तो वाढवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच अनुषंगाने आपण देखील वेगवेगळ्या प्रभागांमध्ये फिरतोय, त्या तिथली वस्तुस्थिती, परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. तिथल्या नगरसेवकांनी कामं केली नाही केली हे सगळं तिथलं जाणून घेतोय आणि फिरत असताना काही इच्छुक नगरसेवक देखील आपल्या संपर्कात येत आहेत. आपण त्यांच्याकडून या प्रभागासाठीचं त्यांचं विजन समजून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि या अनुषंगाने आज आपण प्रभाग क्रमांक आठमध्ये आलो होतो. औंध बा बोपोडीचा हा संपूर्ण परिसर तो या प्रभागामध्ये येतो. या ठिकाणी आपल्यासोबत नाना वाळके आहेत, जे शिवसेना ठाकरे गटाकडून इच्छुक आहेत. नाना, स्वागत आहे आपलं. इच्छुक आहात ठाकरे गटाकडून. तुमचा हा जो संपूर्ण परिसर पाहिला तर मध्यमवर्गीय समाज असेल किंवा थोडासा झोपडपट्टी भाग असेल किंवा उच्चभ्रू सोसायटी असतील, असा सगळा संमिश्र हा प्रभाग आहे.
बरोबर.
कशा पद्धतीने या प्रभागाचा दोन हजार सतरा ते बावीसमध्ये डेव्हलपमेंट झालंय का झाला नाही, रखडलाय, कुठे काय सांगाल, परिस्थिती काय?
नमस्कार. दोन हजार सतरापासून तर दोन हजार आज सव्वीस ह्या गेल्या आठ वर्षाच्या काळामध्ये जी काही भाजपची लाट होती की दोन हजार सतराला की लोकांनी न बघता, न लोकल उमेदवार न बघता त्या ठिकाणी त्यांनी सरळ बी जे पीला मतदान केलं. पण ह्या आठ वर्षामध्ये जर तुम्ही जर प्राथमिक जर बघितलं तर कोणतीही सोयीसुविधा किंवा नवीन स्मार्ट जे जे मोदींनी दोन हजार चौदा साली सोळा साली डिक्लेअर केले की बा मी आम्ही पुण्यामधील औंध ही पहिली स्मार्ट सिटी करणार, पण ती स्मार्ट सिटी आजही अर्धवट आहे. त्यामुळं आमच्या स्मार्ट सिटीमध्ये जे काही रस्ते केलेत, रस्ते आहेत वीस फुटाचे आणि फुटपाथ आहे वीस फुटाचा, अशा पद्धतीने या ठिकाणची डेव्हलपमेंट झाली. बरं ठीक आहे, एनिवे तुम्ही जी काही स्मार्ट सिटी करताय किंवा काय करताय, तुम्ही या भागातील सर्वसामान्य लोक, उच्चभ्रू, मिडल मिडल क्लास, गरीब ह्यांना विचारात घेतलं का तुम्ही? फक्त एखाद्या अधिकाऱ्यांनी किंवा एखाद्या राजकीय लोकांनी सांगितलं की बाबा आम्हाला स्मार्ट सिटी पाहिजे, घ्या तुम्ही स्मार्ट सिटी करा, पण तुम्ही तिथल्या लोकांचा भौगोलिक अभ्यास केला का? त्या भौगोलिक अभ्यासाला यांनी इतका नागरिकांनी विरोध केला की बाबा तुम्ही अशा पद्धतीने स्मार्ट सिटी करू नका, पण तरी पण त्या ठिकाणी त्यांनी ती स्मार्ट सिटी आमच्यावरती लादली. ह्या स्मार्ट सिटीसाठी पंतप्रधान मोदीजींनी साधारणतः शंभर कोटी रुपये डिक्लेअर केले, पण आज तागायतही या ठिकाणचं शंभर कोटी रुपये नाही, शंभर म्हणजे दहा कोटीचंही काम झालेलं नाही आहे. तुम्ही आजही प्रभागात जर फिरले तर उच्चभू सोसायटीच्या लोकांना विचारलं, गरिबांना विचारलं की बाबा खरंच तुम्हाला ही स्मार्ट सिटी चांगली वाटते का, खरंच स्मार्ट सिटीमधनं तुमचा काय फायदा झाला का? पण त्यांना ह्या अधिकारी वर्ग किंवा ह्या राजकीय लोकांना स्मार्ट सिटी हा प्रकल्पच समजला नाही आहे. स्मार्ट सिटी म्हणजे काय किंवा ज्या भागातील नागरिक राहतात त्याच भागातील प्रश्न त्यांनी तिथल्याच तिथं सुटला तर तो झाला स्मार्ट प्रकार. तसं आपला फोन असतो, फोनमध्ये आपण काय म्हणतो की मला कुठं जायची गरज नाही पडली पाहिजे, माझ्या फोनवरतूनच मी क्लिक केलं आपलं की माझ्या अकाउंटवरतून इकडचे पैसे तिकडे होतात, तिकडचे पैसे इकडे होतात, किंवा एखादा मेसेज इकडे जातो तिकडे येतो. हा झाला स्मार्टपणा. तर तसंच माझा स्मार्ट सिटीबद्दल की सांगण्याचा हे उद्देश होता की बाबा जर तुम्ही तुमच्या भागातला जो स्मार्ट सिटीचा एरिया आहे तो जर कचरा तुम्ही तुमच्या भागात जिरवला किंवा तो संपवला तर तो झाला काय आला, एक स्मार्ट झाला, म्हणजे हुशार प्रकल्प आला. मग त्या स्मार्ट सिटीच्या अंडर किंवा त्या स्मार्ट प्रकल्पाच्या अंडर असेच प्रकल्प तुम्ही पूर्ण पूर्ण भारतामध्ये राबवू शकता. पण तसं प्रकार काय घडलाय का? फक्त काय केलंय की जिथं रस्ते डांबरी होते तिथं फक्त सिमेंटचे रस्ते केलेत, बाकी स्मार्ट सिटीमध्ये काहीच प्रकार केला नाही आहे. आज आपण जी काही आर डीची ॲडमिशनची प्रथा बघतो ती पण बघितल्यानंतर आज या ठिकाणी स्थानिक लोकांना किंवा लोकल लोकांना अजिबात त्यामध्ये प्राधान्य नाही आहे. जे काही तुमचे शाळेचे नियम आहेत किंवा तीन किलोमीटरच्या आतमधल्या विद्यार्थ्यांना प्रथम तुम्ही प्राधान्य देऊ शक द्यायला लागतं तुम्हाला कायद्याने, पण तुम्ही तसं करत नाही आहे. तुम्ही वेगळ्या पद्धतीनेच राजकीय सगळं षडयंत्र लावून त्या शिक्षण सिस्टमवरती शिक्षण सिस्टमवरती तुम्ही त्यांच्यावरती दबाव आणून सगळ्या गोष्टी चुकीचं करताय. तो झाला. त्याच्यानंतर आपल्या औंध भागामध्ये आज तगायतही कुठेही रस्ता नीट झालेला नाही आहे. या भागामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे, या भागामध्ये सर्व महिला असुरक्षित आहे, या भागामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि लोकांना काम नसल्यामुळं हे बेरोजगारी वाढली, चोऱ्या वाढल्यात. ह्याच्यावरती ह्या नगरसेवकांनी काय केलं? आज जर तुम्ही बघितलं दोन हजार सतरा साली हा प्रभाग क्रमांक आठ हा भाजपच्या हातात गेला. ठीक आहे, तुम्ही आज बोपोडीला जरी गेले तर बोपोडीला आज जैसे ते म्हणजे पन्नास वर्षापूर्वीची परिस्थिती तीच परिस्थिती आज त्या ठिकाणी आहे. का बुवा त्या लोकांना अधिकार नाही का चांगल्या घरामध्ये राहायचा? का त्यांनी आयुष्य तेव्हा त्या झोपडपट्टीमध्येच काढायचं का? त्यांच्या मुलांनी चांगलं शिक्षण घेऊ नये का? त्यांच्या मुलांना चांगलं आरोग्य मिळू नये का? आज तुम्ही मला सांगा, बोपोडीमध्ये किंवा औंधमध्ये ह्या लोकांनी आठ वर्षामध्ये एक तरी मला सांगा नवीन हॉस्पिटल आणले का की बाबा ज्याच्यानी लोकांची आरोग्याची काळजी घेतली जाईल? दाखवा ना मला तुम्ही एक तरी आणले का? आज ह्या भागामध्ये तुमच्या जे काही सुरक्षेचा विषय, कोणत्या परस काय त्या ठिकाणी सुरक्षा तुम्ही करताय की बाबा पोलिसांना किती तुम्ही राऊंड मारायला लावताय किंवा काय करताय, पोलीस हे करायला लावताय? काहीच नाही. तशा प्रकारे पोलिसांचं व्हेरिफिकेशन जे ल कामगार येतात ते, जे लोक बाहेर येतात ते, त्यांचं व्हेरिफिकेशन नाही, काही नाही. आणि सर तुम्हाला आत्ताचं जर जिवंत उदाहरण सांगायचं झालं तर आज तागायत जी काही इलेक्शन होऊ राहिली आहे निवडणूक, ह्या निवडणुकीच्या जर पार्श्वभूमीवर जर तुम्ही जर ग्राउंडवर ग्राउंडला काम केलं, हे अधिकारी ही काम करत नाही आहे. ज्यावेळेस तुमच्या हरकत येतील त्यावेळेस तुम्ही तिथं त्यांची हरकत बघून ते ठरवत की बाबा हा माणूस प्रभाग क्रमांक आठमध्ये का नऊमध्ये. आपण तुमची जबाबदारी आहे ना की बाबा तुमचा बी एल ओ, तुमचा बी एल ए खाली खाली स्थानिक लेवलला, ग्राउंड लेवलला येऊन त्या ठिकाणी त्यांनी प्रत्येक मतदाराची व्हेरीफाय केलं पाहिजे.
नक्कीच या सगळ्या गोष्टी तर फार महत्त्वाच्या आहेत. तुम्ही सांगितलं की या त्यांच्या या मधल्या कारकिर्दीमध्ये त्यांनी काय कामं करायला हवी होती आणि ती कामं कशा पद्धतीने झाली नाही. मात्र आता तुम्ही इच्छुक आहात, तुमचं काय विजन असणार आहे तुमच्या प्रभागासाठी? आणि त्याला जोडून असा दुसरा प्रश्न की नगरसेवक हा फक्त वॉटर मीटर गटरपुरताच मर्यादित असतो का? तुम्हाला काय वाटतं?
बघा, मी सरांनी मला जो पहिला प्रश्न विचारला की बाबा तुमचं विजन काय आहे माझ्या प्रभागाबद्दल, तर मग माझं विजन हे सांगेल की बाबा मी ज्यावेळेस नगरसेवक झाल्यानंतर माझ्या जे ग लोकल लोक आहेत, स्थानिक लोक आहेत, ह्यांना प्रथमतः शाळेसाठी प्राधान्य मिळेल. दुसरा विषय आरोग्याचा विषय की माझ्या भागातील जे जे हॉस्पिटल आहेत ह्या हॉस्पिटलांवरती प्रत्येक हॉस्पिटलांवरती आम्ही आमची कमिटी त्या ठिकाणी राबून ज्या लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, ज्या काही गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत किंवा जे काही त्यांचं बिलिंगचा विषय आहे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही काम करणार. तिसरा विषय, आम्ही आमच्या भागामध्ये तुम्ही म्हणजे गव्हर्नमेंटच्या हिशोबाने प्रत्येक दोन किलोमीटरवरती तुम्हाला महिलांसाठी पुरुषांसाठी बाथरूम्स पाहिजे. त्यास कुठल्याही प्रकारे बाथरूम वगैरे काही नाही आहे. तुम्ही स्मार्ट सिटी आली त्याच्यामध्ये एकही बाथरूम यांनी बनवलं नाही आहे, जी आहे ती जुनी तशीच आहे. आम्ही या ठिकाणी ह्या भागामध्ये त्या महिलांचा विचार करणार, त्या पुरुषांचा विचार करणार, ह्या ठिकाणी स्मार्ट वॉशरूम्स तयार करणार. त्याच्यानंतर आम्ही आमच्या भागामध्ये जे काही हॉस्पिटल्स उभे करणार, त्याच्यानंतर सिनियर सिटीजनसाठी जे काही विरंगुळा केंद्र असतात हे उभारणार. त्याच्यानंतर आज परिस्थिती अशी आलेली आहे की बाबा लोकांना छोटेसे कार्यक्रम करायचे असतात तर कार्यक्रमासाठी जागा नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एक वास्तू उभी करून त्या ठिकाणी लोकांना छोटे छोटे कार्यक्रम त्यांचे म्हणजे लग्न असेल, साखरपुडा असेल, वाढदिवस अशा पद्धतीचे आम्ही त्या ठिकाणी नियोजन करणार आहे. आणि आमच्या भागामध्ये मी नगरसेवक झाल्यानंतर आमच्या भागामध्ये जो श्री शिवाजी विद्या मंदिराचा शाळेचा विषय आहे ती त्या शाळेमध्ये आम्ही सगळे शिकलो. ती शाळेला जवळजवळ पन्नास ते साठ वर्ष आलं, पण ती शाळेची परिस्थिती आज काय झाली आहे, त्या ठिकाणी त्या शाळेला ग्राउंड नाही आहे, ती शाळा पूर्ण रोडवरती आली आहे. मी आल्यानंतर मी प्रथम तो सगळ्यात पहिला मुद्दा तो घेणार आहे. दुसरा मुद्दा, माझ्या भागातील जे सिनियर सिटीजन्स आहे त्यांना वाटतं की बाबा आम्ही फुटपाथवरतून निश्वा चाललो पाहिजे, ती ते सगळे फुटपाथ आम्ही मोकळे करून, पण ते मोकळे करणार, पण त्या ठिकाणी जे व्यापारीत जे गरीब गोरगरीब व्यवसाय करतात ह्यांच्यावरती कोणत्याही प्रकारे अन्याय न होता त्या ठिकाणी त्यांना चांगले सुसज्ज भाजी मंडई असेल, व्यापार संकुल असेल, हे उभं करून आम्ही त्या ठिकाणी त्यांची हा हॉकर झोन वगैरे त्यांना त्या ठिकाणी शिफ्टिंग करूनच मग आम्ही जसं ज्या पद्धतीने एस आर ए चालतो त्याच पद्धतीने आम्ही त्यांना त्या ठिकाणी शिफ्टिंग करणार. अशा प्रकारे मी माझ्या भविष्याचं माझ्या प्रभागासाठी मी काम करू करू इच्छितो. आणि लोकांना माझं हेच सांगणं की बाबा तुम्ही सगळ्यांना संधी दिली, चांगले.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.